माझे रायबा देवीची पालखी निघाली वर्षाची, पोर नाचतान पालखीला या Rave गावाची, पोर नाचतान पालखीला या उगवत आलीची.
नमस्कार मंडळी, मी मोहित कोहली, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज मी आलोय Rave गावामध्ये. रायगे Rave गावाची रायबा देवीची आज यात्रा आहे आणि रायबा रायबा देवीची यात्रेनिमित्त ते जुनी परंपरा आहे, काठ्यांची काठ्यांचा जो उत्सव असतोय तो बघायला फुल मजा येते. तर तो तीच आज परंपरा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ बघायला फुल मजा येणार आहे. तर चला जाऊया, यात्रा फिरूया आणि आईचं दर्शन घेऊया. बोला रायबा देवी माते की. मंडळी, आलोय बघा आता एंटरन्स आहे Rave गावाचा. मंडळी, आलोय आता रायबा देवीच्या मंदिराशी
रायबा आईच्या दर्शनाला लोक जमलाय देवलाला, रायबा आईच्या दर्शनाला लोक जमलाय देवलाला.
दर्शनासाठी आलोय. रायबा देवीचं मंदिर आहे बघा.
Rave गावाला नाचू आईचे जत्रेला, हे Rave गावाला नाचू आईचे पालखीला. Rave गावाला नाचू आईचे जत्रेला, Rave गावाला नाचू आईचे पालखीला.
बोला रायबा देवी माते की. ते समोर बघताय रायबा देवीचं मंदिर. आताच आपण दर्शन घेतलं आणि समोर बघताय इथं इथं काट्या लावणार आहेत. आता पूर्ण तुम्हाला खाली दिसतंय, नंतर तुम्हाला एवढा जल्लोष दिसल नाही इथं. आणि आताच बारकी बिरकी पोरं चरली बघा. ही श्रीराम ग्रुपची काठी निघालेली आहे बघा, मानाची काठी जय श्रीराम ग्रुपची. आणि तुम्हाला पूर्ण ब्लू ड्रेसिंग मध्ये सर्व दिसत असेल, त्यांचा ठाट आहे बघा. जय श्रीराम. छंद नाही रामाचा तो दे काय कामाचा. जय जय श्रीराम. टोटल किती काटे असतात? तीन काटे असतात टोटल. दुसऱ्या काट्यांचं नाव काय? हा, देव माझा मसोबा. आणि तुमची जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम. बघताय पूर्ण जल्लोष चाललाय ना, फुल जल्लोष.
हा जय खंडोबा ग्रुपची काठी आहे बघा, पिवळ्या कलरची काठी आहे आणि त्यांचा पिवळ्या कलरचा ड्रेस बघताय, येल्लो कलर पूर्ण जेवढे पण दिसतात तेवढं सगळ्यांची येल्लो कलर टी शर्ट घातलेला आहे, हात केलेला आहे त्यांची. आणि ही बघा काठी, जल्लोष बघा जल्लोष.
उभ झाली की येतन पोरा पालखी घेऊन पायावरी. देवीची पालखी निघाली मानाची.
मंडळी आपला मामा पण आलाय जय खंडोबा ग्रुप मध्ये, ती सासरवाडी आहे ही. बोला येलकोट येलकोट. मंडळी आपण आता आलोय देवमाता म्हसोबा या ग्रुपच्या इथं. हा बघा पूर्ण रेड दिसतोय तुम्हाला, रेड आर्मी पूर्ण लाल कलरचा पूर्ण टी शर्ट आणि हात केलेला त्याने. देवमाता म्हसोबा त्यांचा फुल जल्लोष चाललाय, फुल जल्लोष. मंडळी समोर बघताय देवमाता म्हसोबाची ही काठी आहे, मानाची काठी आणि पूर्ण जल्लोष चाललाय.
खांद्यावर घुंगडी हातान काठी घुंगरू वाजवी कुलू कुलू.
येलकोट येलकोट सदानंदाचा. मंडळी समोर बघताय हे त्यांनी काट्या लावल्यान, आता अजून वाढतीन काट्या त्या तिथपर्यंत. हे बघा समोर बघताय तुम्ही वरती चढलेला काठी बांधण्यासाठी. थोड्याच वेळात हा सोहळा चालू होणार आहे काट्यांचा. मंडळी जशी आपल्या गावात देवीची पालखी बघितला जाईल तशी यांची मिरवणूक काढलेली आहे. देवीच्या मुखवट्याची मिरवणूक बघताय.
पालखीला या Rave गावाची, पोरा नाचतान पालखीला या दुर्गा देवीची.
बोला रायबादेवी माते की. तरी ते दादा आहेत. दादा, नाव का तुमचं? तर तुमच्या रायबा देवीच्या यात्रेला तीन ग्रुप असतात, बरोबर? मग तुमच्या तीन ग्रुपची या दिवशी कॉम्पिटिशन असते की परंपरा म्हणून जपताव? ती तुम्ही जपण्याचा प्रयत्न करता. अच्छा अच्छा. बोला रायबादेवी माते की. या वर्षी कोणची सगळ्यात मोठी काठी असेल, काय वाटतंय? खंडोबा. बोला येळकोट येळकोट. मंडळी, आपल्याला सबस्क्रायबर भेटलाय. काय नाव काय? चेतन. इथला तू रायब्याचा. मग तुमच्या ग्रुपचं नाव काय? जय खंडोबा. धन्यवाद धन्यवाद ओळख दाखवल्याबद्दल. आपला सबस्क्रायबर आहे, असेच व्हिडिओ बघत राहा आणि आपल्याला सपोर्ट करा आणि ही व्हिडिओ शेअर करा फुल. चालेल. मंडळी, समोर बघताय तर रायबा देवीची पालखी आलेली आहे भजनाच्या तालावर वाजत गाजत.
देवीची पालखी निघाली वर्षाची, पोर नाचतान पालखीला या रावे गावाची, पोर नाचतान पालखीला या उगवत आलीची, पोर नाचतान पालखीला
बोला रायबादेवी माते. प्रत्येक ग्रुपची वेगवेगळी पालखी आहे बघा. ते काहीतरी नवीन बघायला भेटलं आपल्याला.
दुर्गा देवीची.
जय खंडोबा ग्रुपची पालखी. रायबादेवी माते की. रायबादेवीचा मुखवटा पालखीमध्ये ठेवलेला आहे आणि दोन्ही पण पालख्या चालल्यात देवळामध्ये. या पालखीमध्ये कुलदैवत आहेत घराण्याचे.
हाय गावाचे मधोमधी माझे देवीचं मंदिर, तिच्या कृपेची सावली राहो रावे गावावर, मिठाई उरवाला काठीवर जमलीन लोक ही गा लय श्रद्धा है देवीवर, जय खंडोबाच्या पोरांची, लय लय श्रद्धा है देवीवर, जय खंडोबाच्या पोरांची, पोर नाचतान पालखीला या रावे गावाची, पोर नाचतान पालखीला या दुर्गा देवीची.
नाचू आईचे जत्रेला हे Rave गावाला, नाचू आईचे पालखीला. Rave गावाला नाचू आईचे जत्रेला, Rave गावाला नाचू आईचे पालखीला.
गावातली मंडळी, बोला रायबादेवी माते की.
फुल पानांनी पालखी सजवूया, पालखी आली आली ग मिरवूया.
आता म्हसोबाची काठी उभी केली बरोबर. आता कॉम्पिटिशन कसं असते, म्हणजे कोणची ऊंच होईल ती,
ज्याची काठी जर उंच सर्वात उंच येईल ना तोच विजेता.
हा तोच विजेता. आता तिघांच्या पण काठ्या उभ्या होतील.
तिघांची पण उभ्या करतील, ज्याच्यामध्ये सर्वात जर उंच होईल त्याचाच विजेता.
हा, ज्याची सर्वात मोठी असेल. चाल, तुमचं नाव काय?
माझं नाव पांडुरंग ठाकूर.
पांढरा ठाकूर. तुम्ही कुठले?
जितेचे.
जिद्द्याचे. तुम्ही इथलेच, रावेचेच. तुम्ही? रायबादेवी माते की.
आईचे जत्रेला हे Rave गावाला, नाचू आईचे पालखीला.
हे बघा काठीवर चढलाय बघ म्हसोबा, देव माझा म्हसोबाच्या काठीवर चढला एक जण. हे बघ, जय श्रीरामची काठी.
जय श्रीराम. गेली गेली, ऊच गेली, ऊच गेली, ऊच गेली.
गावावर मिठाई उरवाला काठीवर जमलीन लोक ही गावांची, मिठाई उरवाला काठीवर जमलीन लोक ही गावांची. पोर नाचतान पालखीला या Rave गावाची, पोर नाचतान पालखीला या उगवत आलीची.
हो.
काय बोला, फुल मजा आली. काट्या सगळ्या उभारल्या, माझ्या म्हणून धमाल झाली.
काय मित्रा, कसं वाटतंय?
आपला मित्र.
मंडळी, आपला मित्र भेटलाय आतिश कोली, आपटा कोलीवाड्याचा. आणि हे बघा एक नाव, तुझं नाव काय?
मंगेश कोहली.
अनिश मंगेश, मंगेश कोली.
मंगेश यांना
मग कसं वाटतंय रायबा देवीचा हा उत्सव? हा?
नक्कीच अं, यांच्या पब्लिकला हा दिवस बघण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस वाट बघायला लागतोय.
हो, बरोबर.
अं, तीन अं, तीन संघ आहेत इकडे, म्हणजे जय खंडोबा, जय म्हसोबा आणि जय श्रीराम. हा क्राऊड बघून अं, खूप अं, उत्सवता होते आम्हाला. म्हणजे ज- मी आलो जेव्हा ही पब्लिक बघून खूप आतुरता होती कधी काटे ओपन उभे होतील आणि फायनली ह्या उभ्या झाल्या. हा क्राऊड बघून खूप अं, एक नंबर जल्लोष तुम्हाला व्यक्त पण नाही करू शकत.
आणि ही परंपरा, ही परंपराला शंभर वर्ष पूर्ण आली.
हा, खूप जुनी परंपरा आहे.
खूप जुनी परंपरा आहे.
नक्कीच आपल्या मोहित दादाच्या ब्लॉग तुम्ही
काय बोलशील?
रायबा देवीची यात्रा म्हटली की पेण तालुक्यामध्ये सर्वात मोठी आणि सर्वात मोठ्या काट्या कुठे उभ्या करायच्या असतील तर Rave गावामध्ये.
सर्वात मोठी.
या Rave गावामध्ये तीन गट आहेत, जय म्हसोबा, जय खंडोबा आणि जय श्रीराम.
बरोबर बरोबर बरोबर
आणि आता मला ते तिन्ही काट्या उभ्या झाल्यात आणि सर्वात मोठे अजून समजलं नाही, पण सर्वात जास्त मला वाटते हा पेण तालुक्यात सर्वात एन्जॉयमेंट गाव असेल तर मला वाटते रावा गाव असेल.
बरोबर बरोबर. सर्वात मोठे अजून समजलं नाही कोण आहे ने. हा, जो जल्लोष आहे तो बघून एकदम भारी वाटते ना. बरोबर बरोबर बरोबर. आणि तो चष्मा कंची आणलास? चष्मा एकदम भारी वाटतं तुझा.
मुंबईशी आणला, मुंबई.
अ? मुंबईशी आणलास? मला वाटलं अमेरिकाशी आणलास काय. <laughs> नाही, गोव्याचा वाटतंय, गोव्याचा. आणि असाच सपोर्ट ठेवा.
दादाच्या पन्नास के सबस्क्राईब कम्प्लीट होते.
हो हो, हो दे, हो दे, हो दे, लवकरच हो दे. बोला रायबादेवी माते की जय.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. तर मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? आज मी आलेलो Pen rave गावामध्ये आणि इथली आपण काट्यांची परंपरा आज आपण बघितली. ही परंपरा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रायबादेवी माते की जय. चला.